स्थानिक राजकारणात मोठ्या घडामोडी घडत असून भाजपला धक्का देत माजी नगराध्यक्ष सुनील नामोजवार यांनी औपचारिकरित्या काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. प्रवेशानंतर त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या उपस्थितीत दाखल केल्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना आणखी वेग दिला आहे. वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस युतीनंतर भद्रावतीतील राजकीय चित्र मोठ्या प्रमाणात बदललेले असून या युतीचा परिणाम स्थानिक निवडणुकीत ठळकपणे दिसत आहे.
आज या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि वंचित बहुजन आघाडी या सगळ्याचे मिळून अधिकृत उमेदवार म्हणून सुनील भाऊ नामोजवार यांचा नामांकन अर्ज आम्ही दाखल करण्यासाठी जात आहोत. आणि मला विश्वास आहे की मागील 25 वर्षात या भद्रावतीत आपण बघितलं असेल, दिवंगत खासदार बाळूभाऊ धानोरकर यांच्या नेतृत्वात एक हाती सत्ता आपण भद्रावती शहरात बसवली आणि तीच परंपरा कायम ठेवत आज देखील मला विश्वास आहे की ज्या पद्धतीनं भद्रावतीकरांचा कौल नेहमी आमच्या बाजूने होता, आज देखील या क्षेत्राची खासदार म्हणून मला विश्वास आहे की तो कौल ही भद्रावतीकर कायम ठेवेल आणि आमचा जो आघाडीचा उमेदवार आम्ही या ठिकाणी दिला आहे तो 100% या ठिकाणी विजयी होईल.
मी अनेक वर्षापासून या भद्रावती शहरामध्ये लोकांची सेवा करण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून केलं होतं. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टी म्हणजे 2016पासून त्या ठिकाणी आम्ही लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम करत होतो आणि जनतेचा विश्वास माझ्यावरती असतानासुद्धा मला भारतीय जनता पार्टीची तिकीट नाकारण्यात आली आणि त्याच्यानंतर अशा उमेदवाराला दिल्या गेली की जो उमेदवार या भद्रावती शहराचा विकास करण्याकरता निष्फळ राहिलेला आहे, त्याच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहे, त्याच्यावरती अनेक आरोप आहेत. त्यांना आरोप आम्ही सभेच्या माध्यमातून लोकांसमोर मांडू. आणि अशा परिस्थितीमध्ये मी वारंवार पक्षाला विनंती केली होती की त्यांनी उमेदवार बदलावा, परंतु त्यांनी माझं ऐकलं नाही आणि म्हणून नाराज होऊन मी आज राष्ट्रीय काँग्रेस, आपल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आमच्या या चंद्रपूर वणी आर्णी क्षेत्राच्या लोकप्रिय खासदार प्रतिभाताई धानोरकर आणि महाराष्ट्राचे नेते विजयभाऊ वडेट्टीवार यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज हा प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. आणि त्यांनी मला या भद्रावती नगरपालिकेच्या अध्यक्षाची उमेदवारी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब आणि वंचित बहुजन आघाडी या सर्व पक्षाच्या युतीने मला आज या ठिकाणी लोकांची सेवा करण्याकरता आणि या भद्रावती शहराचा विकास करण्याकरता या ठिकाणी मला उमेदवारी दिलेली आहे. त्या उमेदवारीला दिलेले जे आम्हाला संधी आहे त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही आणि लढणार आणि 100% जिंकणार एवढा विश्वास या ठिकाणी तुमच्यासमोर, बाबासाहेबांच्या समोर या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी आज आपला उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल करीत आहे.
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला सत्तेमध्ये येण्यापासून थांबवलं पाहिजे, म्हणून मग इतर समविचारी पक्षाशी आपण एकत्र बसली पाहिजे ही भूमिका महाराष्ट्रामध्ये मांडली आणि त्याचाच एक <coughs> भाग म्हणून आम्ही या भद्रावती शहरामध्ये भारतीय जनता पक्षाला विजयापर्यंत न जाऊ देता सर्व सत्तेची समीकरणं ही OBC, SC, ST या समूहाच्या हातामध्ये राहिली पाहिजेत आणि म्हणून मग भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी आम्ही एकत्र मिळून या भद्रावती शहरामध्ये निवडणूक लढतो आहेत आणि या 100% आमचा विजय हा नक्की आहे. हे जनतेने भद्रावतीकर जनतेला हे नक्की माहिती आहे की इथला आत्तापर्यंत ज्या समूहाने इथं भानुभाऊ धानोरकर यांच्या नेतृत्वामध्ये एखादी सत्ता दिली, आज खासदार प्रतिभाताई धानोरकर, राष्ट्रवादी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी.